Good morning, स्वागत आहे तुमच्या आपल्या सर्वांचे आपल्या चॅनलवर. तर बघा, मी सकाळी आलेलो आहे आता वॉकिंगला. तुम्हाला माहितीच आहे, मी रेल्वे ट्रॅकच्या साईडने वॉकिंग करत असतो. तर हे बघा, आता मी सकाळी वॉकिंगला आलेलो आहे आणि जाताना नेमकी रेल्वे येताना दिसत आहे. तर तुमच्यासाठी मी खास मॉर्निंग व्ह्यू, रेल्वे येताना कशी दिसते नक्की सांगा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, कमेंट, शेअर करा. ते बघा, समोरून येते रेल्वे. रेल्वेजवळ आल्यानंतर मी काय बोललो आहे ते आवाज येणार नाही. सो व्हिडिओ कंटिन्यू पहा, व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका. तर बघा, आली आहे रेल्वे इथून. हे बघा, दिसते का लाईट? थोडी थोडी लाईट दिसत असेल. इकडून हा असा रस्ता आहे. तर हे बघा, सरस्वती साबरमती आहे भारतीय रेल. बघा, हळूहळू चाललेली आहे. गेली बघा रेल्वे. हे बघा, गेली रेल्वे. सूर्य छान उगवलेला आहे. सकाळचं वातावरण अगदी प्रसन्न आहे, छान वाटत आहे. तुम्ही देखील रोज मॉर्निंगला वॉकिंगला जात जा. सकाळचे वातावरण खूप छान असतं. तर सूर्य उगवलेला आहे. सर्वांना पुन्हा एकदा सुप्रभात. भेटूया नेक्स्ट व्हिडिओमध्ये. तोपर्यंत घ्या सर्वांनी काळजी. Bye bye.